आता हे छोटे छोटे पोरं ना एवढे खुश झाले ना, फक्त त्यांना म्हटलं माहिती का तुम्हाला तुम्ही फेमस होणार आहे, तर लगेच हात हलवायला लागले हाय हाय म्हणून, एवढे भारी येतं. तर नमस्कार, सकाळचे वाजले होते 9 आणि मस्तपैकी आज ना उठले लवकर, मस्त घर वगैरे पुसून घेतलं, सगळं आवरून घेतलं, आंघोळ केली आणि छानपैकी अशी देवाची पूजा केली बरं का. खरंच सकाळ सकाळ देवाची पूजा केली का प्रसन्न वाटतं. आणि आज होतं कन्यापूजन, त्याच्यामुळे माझी तयारी चालू होती बघा. मस्तपैकी काळ्या हरभऱ्याची भाजी केली आणि त्याचबरोबर शिरा केला. आज काही खीर वगैरे नाही केली, म्हटलं पोरं खाते आणि शिराच वगैरे केला मग मी, आणि सोबत पुऱ्या केल्या बघा. आता पुऱ्या करायला हिला म्हटलं छोटे छोटे गोळे करून दे, मग मला तिने हेल्प केली बघा मुलींनी माझ्या, तर मला म्हणजे खूप आधार वाटला बघा. त्याच्यामुळे एक मुलगी आहे ना तर नक्कीच पाहिजे बघा खरंच. तर पुऱ्या वगैरे करून घेतल्या मस्तपैकी आणि आता मुलांना बोलून घेतलं बरं का. 9 जणीला बोललो होतं मी आणि एक मुलाला असं बोलवलं होतं. तर मस्तपैकी यांना जर म्हटलं ना तुम्ही व्हिडिओमध्ये दिसणार आहे तर लगेच म्हणजे पोरं खरंच ना लगेच त्यांना वाटतं आपण दिसणार आहेत, लगेच हात हलवायला सुरुवात करतात बघा. तर आता मस्तपैकी त्यांना जेवण वाढून दिलं आणि पोरं बघा ना हुशार किती. मी त्यांना काहीच नाही म्हटलं, नमस्कार वगैरे करा पहिलं, श्लोक वगैरे असतो तो म्हणा, तर त्यांनी स्वतःनीच म्हणत होते बघा, इंग्लिशमधून म्हणले पण म्हणले, म्हणजे खूप भारी बरं का त्यांना, म्हणजे छान वाटलं मला सुद्धा त्यांनी स्वतःहून केलं. आणि मग मस्तपैकी त्यांना सगळं त्यांचं दिलं मी आणि मस्त नमस्कार वगैरे करून ते गेले आपापल्या घरी. आता माझ्या मैत्रिणीच्या इथं आले मी, त्यांनी सुद्धा कन्यापूजन केलं होतं, तर दोघी जणींनी त्यांनी मस्त जेवण केलं आणि मला त्यांनी फराळाचं केलं होतं, तर ते मी करून घेतलं.